सगळ्यात जवळचा आणि सगळ्यात मोठा देव पतिराज, बरोबर? तुम्ही आमच्यासाठी सगळ्यात जवळचा आणि सगळ्यात मोठा भगवंत जर कोण असेल एका बायकोसाठी, एका स्त्रीसाठी, तर तिचा नवरा आहे, तिचे पतिराज आहे. मान्य तुम्हाला? मान्य? तुम्हीच आमच्यासाठी भगवंत आहे. कोण सांगतंय? जगतापताई बोलते म्हणून विश्वास ठेवू नका. माऊली ज्ञानेश्वरी, नंतर तुकोबाराया सांगतात. ऐका, आपल्यासाठी सगळ्यात मोठा देव तुम्ही आहेत. शास्त्र सांगतं, व्यवहार ऐका. संक्रांतीला सगळ्या जणी तुम्ही मंदिरात जाता का? संक्रांतीला ताटात ववसा वगैरे घेऊन बरंच काय काय कचून असते, गाजरन, बोरन, हरभरान है ना, शेंगान, उसन लय असते. सगळा वावसा वगैरे करतो, ताटात भरतो, सगळ्या जणी भारी साडी घालतो, मंदिरात जातो. सीताचा वसा, रामाचा वसा, जलम जलम वसा म्हणता का? मला सांगा, कोणासाठी जाता हो? हा, थोडं मोठ्याने, मला नाही आवाज आला तर चालेल, यांना आला पाहिजे. कोणासाठी जाता? तुमच्यासाठी. उदाहरण दुसरं ऐका. नागपंचमीचा सण, ताटात लाया वगैरे घेऊन पुन्हा मंदिरात जाता का? मुठमुठला आहे डोक्यावर ठेवता का? सैसैवान घ्या म्हणता का? आणि नाव कोणा सांगता? हा, ऐकलं तुमचं? नागपंचमी सुद्धा तुमच्यासाठी, संक्रांत तुमच्यासाठी. नंबर 3, हरतालिका. महादेवाच्या मंदिरात पिंड, पूजा, उपवास कोणासाठी? पार्वती मातेने लग्नाच्या अगोदर केलेलं व्रत आहे, शंभू महादेव हेच मला पतिराज भेटावेत म्हणून. ते सुद्धा कोणासाठी? तुमच्यासाठी. नंबर 4, वट सावित्रीची पौर्णिमा. काठपदरात साडी, नतन, ताटन, दोरान, बाई वडाला येडं घालू घालू जाम. आणि काय म्हणायचं? जन्मोजन्मी हाच नवरा मला भेटू दे म्हणता का? का कंटाळा आहे जन्मात? म्हणता का नाही म्हणता? जन्मोजन्मी हाच नवरा मला भेटू दे. आता नो चेंज, नो ऑप्शन, आता बदल नाही. वडाला येडं घातलं, संक्रांत केली, नागपंचमी केली, हरतालिका केली, सगळं केलं. कोणासाठी? तुमच्यासाठी. आमच्यासाठी तुम्ही महत्वाचे. पण आता इथं बसलेले एक तरी इमानदार नवरा आहे का? सकाळी उठले, आंघोळ केली, तांब्या भरलाय आणि एखाद्या येड्या बाबले नेऊन वाचलाय. करा बरं एखाद्याने वर बोट. देवा जन्म जन्मी हीच बायको मला भेटू दे असं म्हणणार एखादा आहे का इथं? हा, काय माणसं, आम्हाला तुमची गरज आहे, तुम्हाला नाही काय आमची? आहे कुणी एखादं? नाही. मान्य महिला मंडळ, तुम्हाला सगळ्यात जवळचा आणि सगळ्यात मोठा देव कोणचा आता? पतिराज. मान्य? मग आता खरं खरं सांगायचं, रोज सकाळी उठल्या उठल्या आपल्या नवऱ्याचं दर्शन कोण कोण घेतोय आणि आज कुणी कुणी घेतलंय? करा बरोबर बोट.
दोघीच का? बाकीच्यांना माहित नाही का तुम्हाला कामाला सवड नाही का तुम्हाला हे आवडत नाही? नेमका काय प्रॉब्लेम आहे? हा, आता नवरे मंडळी म्हणतील, महाराज बरं झालं आमच्या बायकांना खवालता, उद्यापासून त्या रोज आमच्या पाया पडतील. पडतील काय? आपल्या बायकोने आपलं दर्शन घ्यावं, भगवंत समजून देवघरात पूजा करावी, आपल्याला सर्वस्व मानावं असं जर वाटत असेल त्या लायकीचे पहिले तुम्ही व्हा. आम्ही तुमचं दर्शन घ्यायला तयार, भगवंत समजून देवघरात पूजा करायला तयार, पण जर का उठल्या उठल्या तुमच्या मुखातून सुंदर सुंदर श्लोक, श्लोक समजला ना, आणि सुंदर सुंदर ओव्या जर आमच्या कानात पडल्याच तर कसं तुमचं पाय धरावा? दर्शन घेऊशी वाटेल का? कधीच नाही, कधीच. म्हणून सांगायचं तात्पर्य, अशी पत्नी आणि पती जर एकत्र आले भारी, ज्या मातेची कूस पवित्र आहे आणि बापाचं बीज शुद्ध आहे त्यांच्याच पोटी सात्विक कन्या आणि सात्विक पुत्र जन्माला येतात. म्हणून सांगायचं तात्पर्य, तुकोबाराय सांगतात, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोड. सदा एखादा पाहुणा यायचा असला तर घर साफ करतो, गावात आमदार यायचा असेल तर चौक साफ करतो, अजून मोठा माणूस यायचा असेल तर अख्खा गाव साफ करतो. आणि विश्वाचा मालक आपल्या पोटी जन्माला यावा हे नको का क्लीन करायला, हे नको साफ करायला? ह्याच्यात कच्चून काय काय भरलंय, कामन, क्रोधन, अहंकारण, दुर्विचारण, नको नको त्या गोष्टी त्याच्यात. मग हे जर व्यवस्थित करायचं असेल थोडं ध्यानधारणा झाली पाहिजे, थोडा परमार्थ झाला पाहिजे, शास्त्रशुद्ध सद्गुरू पाहिजे, भगवंतावरती प्रेम पाहिजे, तेव्हा भगवंत परमात्मा जन्माला येईल का? तसा कसा येईल? अजिबात येऊ शकत नाही. आणि अशी सर्वगुण संपन्न खऱ्या अर्थाने अत्रि ऋषींची अनुसया होती. महिला मंडळी सर्व गुण संपन्न म्हणजे बोलायला लागल्या तर असे पशु पक्षी सुद्धा ऐकत बसायचे, पाहायला लागले तर निव्वळ त्यांच्याकडे पाहत बसावं असं तेज कांती होती, असं अंतःकरण शुद्ध होतं. आलेला माणूस कधी त्यांच्याकडून बिना अन्नाचा त्यांच्या घरून गेला नाही. नवऱ्यावरती नितांत प्रेम होतं, सगळ्यांच्यावरती परमार्थ करताना, भगवंतावरती प्रेम करताना, सगळ्यांच्यावरती श्रद्धा असताना भारी एक नंबर जीवन जगणारे एक पतिव्रता होत्या. आणि असं आपल्याला सवय आहे महिला मंडळींना, किंवा एखादी महिला लय भारी असेल तर तिची कीर्ती हळूहळू हळूहळू सगळीकडे पसरते. वाईट असेल तर जेवढी झपाट्याने पसरते तेवढी चांगल्याची काय जात नाही. पण या चांगल्या असून सुद्धा यांची कीर्ती सगळीकडे गेली. सगळीकडे गेल्यानंतर ब्रह्म विष्णू महेश तिघं पण होते, तिघांच्या बायका होत्या. फिरता फिरता नारद महर्षी गेले. तुम्हाला ही कथा माहिती आहे पण तरी बी आज ऐका बरं का, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. नारद महर्षी तिथं गेले आणि तिथं गेल्याच्या नंतर परिस्थिती अशी झाल्या, तिघी भारी बसलेल्या. सांगितलं काय बसल्या, तिकडे बघा पृथ्वीवरती जाऊन तुमच्यापेक्षा भारी महान पतिव्रता आहे. आता बायकांना काय आपल्यापेक्षा एखादं भारी असल्यावर लगेच नाक डोळं मोडा आपण तयार. साधं लग्नात गेलो ना एखादी साडी जरी भारी बघितली ना आपण वळून बी तिच्याकडे बघणार नाही.
एखादीकडे लय भारी एखादी गोष्ट आहे ना, आपण लगेच नाक डोळं मोडणार. हे आपला मानवी मनाचा स्वभाव आहे. आणि इथं हे असंच नाही, हे सगळीकडे असंच चालतं. आणि मग तिघींनाही सांगितलं, इथं काय बसला, तुमच्यापेक्षा भारी ती आहे. म्हणले कसे काय? एक नंबर महान पतिव्रता, एक नंबर, सगळीकडे तिची चर्चा आहे, कोणीच बरोबरी करू शकत नाही आणि कोणीच हरवू शकत नाही. म्हणले असं? हा, नारद महर्षींचं कामच ते होतं. निरोप तर पोहोच केला बिनबोभाट्या घरी. घरी निरोप पोहोच झाल्यास नंतर सांगितलं, आणि सांगितल्यास नंतर ती बी आली. आल्यास नंतर आपलं रागवणं रुसणं कसं असतं माहिती असेल, बऱ्याच जणांना अनुभव असेल तुम्हाला नवरे मंडळींना. आम्ही इथं सगळ्या जणी तुम्हाला दिसतोय सारख्या बायका, पण आम्ही सारख्या नाही, अजिबात नाही. दिसायला बायका इथून तिथून सारख्या आहेत, पण महिलांचे 6 प्रकार पडतात. 6 तुकोबाराय सांगतात. धर्मपत्नी, अर्थपत्नी, दास्यपत्नी, सेवापत्नी, मोक्षपत्नी आणि कर्कशा पत्नी. हे 6 प्रकार पडतात, 6 प्रकार. नंबर 1, धर्मपत्नी. धर्माप्रमाणे वागते, भारी परमार्थ करते, तिच्या आयुष्य सार्थक करून घेते, तिला बोलतात धर्मपत्नी. नंतर अर्थपत्नी. इथं बसलेल्या अशा काही महिला आहेत त्यांचं फक्त पैशावर प्रेम आहे, तुमचं काय देणं घेणं नाही, किती कमवले, किती राहिले आणि येऊ द्या, काही पगार झाला संध्याकाळी घरी आले की लगेच त्यांना बाकी काही देणं घेणं नाही. काही महिला अशा आहेत त्यांचं फक्त पैशा प्रेम आहे. नंबर 3, दास्य पत्नी. दिवसभर तुम्ही काम केलं, संध्याकाळी घरी आलात, मस्तपैकी दासीप्रमाणे काम करणार, सगळं जिथल्या तिथं, अजिबात तुम्हाला डिस्टर्ब करणार नाहीत, काही बोलणार नाहीत, तुमच्या निर्णयात हस्तक्षेप करणार नाहीत. अशा काही महिला आहेत, त्याला बोलतात दास्य पत्नी. कर्कश पत्नी. इथं बसल्या अशा काही महिला आहेत की सकाळ दुपार संध्याकाळ निमिरात असो पहाट असो नुसतं भांडायला आवडतं. अनुभव असेल तुम्हाला. आता तुम्ही सांगणार नाही तर माझी बायको धर्मपत्नी आहे का अर्थपत्नी आहे का कर्कश पत्नी आहे का दास्य पत्नी, तुम्ही नाही सांगणार आम्हाला, पण तुम्हाला तर कळलं असेल का नाही आपली बायको कशी आहे. असे महिलांचे प्रकार आहेत. आणि मग तिघी जणी होत्या, त्याही भारी होत्या, पण मानवी मनाचा स्वभाव तिघींना सहन नाही झालं. आपल्यापेक्षा श्रेष्ठ कोणतरी, आपल्यापेक्षा भारी कोणतरी नाहीच जमणार, कसंच नाही जमणार. रागावून बिगावून लाल जरद चेहरा, केस बिस मोकळी सोडून वैतागून बसल्या. आल्याच्या नंतर त्यांना सांगितलं, अगं नेमकं काय प्रॉब्लेम आहे, काय झालं? बायकोला विचारलं नवऱ्याने, आमच्यापेक्षा भारी महान, आमच्यापेक्षा श्रेष्ठ कोणतरी आहे पृथ्वी लोकांच्यात जा आणि बघा. म्हणजे कोण आहे? अत्रि ऋषींची अनुसया. आमच्यापेक्षा भारी, एवढे भारी, आम्ही कमी का? आत्ताच्या आत्ता जायचं सत्व हरण करून यायचं. गेले ना तिघं बी ब्राह्मणाच्या वेशात गेले आणि गेल्याच नंतर आम्हाला भूक लागली, आता आम्हाला पाहिजे. आले, आता पाहिजे, पण द्यावं कसं? लगेच लगेच पाहिजे. कसं द्यायचं, काय करायचं? साळी दिल्या, त्या पिरीत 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 जायचं, काढून घेऊन येताना लगेच काढायचं ना, आम्हाला त्याचा भात करून पाहिजे. टाकले बी, आले बी, सगळं केलं. लगेच हे आल्याच नंतर आपल्या पतिराजांच्याकडं, अत्रि ऋषींच्याकडं अनुसया, असं असं झालंय, असे असे ब्राह्मण आलेत आणि असं असं म्हणतात, काही हरकत नाही म्हणले, घेऊन जा, कर सगळं, सगळं ओके होईल.
पटकन साळी बिळी काढल्या, चिमण्यांना बोलवलं, साळी काढून द्या मला पटपट पटपट. पण एक चिमणी होती, तिचं छोटं पिल्लू होतं घरी, छोटं बाळ. एक तांदळाचा दाणा चोचीत घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर म्हणले हा मला आता हे नको. म्हणले का? हे उष्ट झालं, आम्हाला नाही पाहिजे. बरं काय झालं? सगळं सांगितलं. आणि मग आता काय करायचं? हे नको म्हणल्यास नंतर आम्हाला नग्न, म्हणजे आपण म्हणतो विवस्त्र, विवस्त्र नाही, अग्नीपासून न शिजवलेलं अन्न आम्हाला द्यायचं अशा अवस्थेत. म्हणले ठीक आहे, ठरलं, त्याही अवस्थेत तुम्हाला देतो, तुम्हाला खायला घालतो, आम्हाला असं पाहिजे. सत्वहरण करायचं होतं ना. गेल्या पुन्हा पतिराजांच्याकडे, काही हरकत नाही म्हणले, देवापाशी कमंडलमध्ये अमृत आहे, पाणी आहे, जल आहे, घेऊन जा आणि तिघांच्या बी अंगावर टाक. योगायोगाने तिघांची छोटी छोटी बाळं झाली. आणि आता त्या बाळांना खायला घालायला, प्यायला घालायला, काही घालायला काही हरकत, आईला काहीही अडचण नाही, काही हरकत नाही. तिघांनाही छोटी छोटी बाळं घाली, स्वतःच हाताने त्यांची इच्छा पूर्ण केली, सगळं काही पोटभर जेवण घातलं आणि एकाच पाळण्यात झोका दिला. टाकले ना, एक दिवस, 2 दिवस, 4 दिवस, महिना, 4 महिने, 6 महिने झाले तरी तिघाचे तिघं खाली आलेत. अजून कसे नाही वर गेले, अजून कसे नाही आले, अजून कसे नाही आले, अजून वाट बघायला लागले. पुन्हा नारद महर्षींची भेट झाली. म्हणले काय झालंय, कुठं गेले? अहो म्हणले केव्हा गेले, कुठं? अनुसयेकडं. अजून नाही आले? म्हणजे नाही. जाऊन बघा काय चाललंय. बघायला तिघीच्या तिघी आल्या. आल्यास नंतर बघितलं, पुन्हा त्यांच्या घरी गेल्या, पुन्हा अंगणात उभ्या राहिल्या, पुन्हा विचारलं, आले होते ब्राह्मणाच्या वेशेत आमचे तीनही नवरे. म्हणले आहेत घरात, बघा झोपल्यात पाळण्यात. आता पाळण्यात झोपल्यात म्हणल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने गेल्या लवकर कळतोय कुठं, आता कोणतं कोणाचं काय समजतंय. पुन्हा अनुसयेला शरण आणि पुन्हा पाय धरले आणि मग त्यांनी सांगितलं, पुन्हा भगवंताच्या पशी गेलेले ते जल आणलं, तिघांच्या अंगावर टाकलं आणि तिघचे तिघ त्यांच्या पुढे हजर. आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने आमचे तुकोबाराय सांगतात, असं अंतःकरण निर्मळ पाहिजे, भाव शुद्ध पाहिजे, भगवंतावरती नितांत प्रेम पाहिजे, आपल्या पतिराजांच्या वरती श्रद्धा पाहिजे आणि त्यांच्याच पोटी विश्वाचा मालक जन्माला येतो. अभंगाचं चरण पहिलं.
तीन शिरे सात, तीन शिरे सात, तीन शिरे सात, तीन शिरे
असा भगवंत परमात्मा जर आपल्या पोटी यावा असं वाटत असेल तर आपलं अंतःकरण शुद्ध पाहिजे, भगवंतावरती नितांत प्रेम पाहिजे, श्रद्धा पाहिजे, भाव निर्मळ पाहिजे आणि देवाला आवडेल अशी भक्ती पाहिजे. आता थांबवा, सोडून द्या, काय झालंय ते सगळं सोडवा. खऱ्या अर्थाने अशी काही माणसं असतात समाजात की शब्दात त्यांचं वर्णन करता येऊ शकत नाही किंवा उपमा कशाची देता येऊ शकत नाही, अशी माणसं असतात. खूप दिवसापासून मला तर माझ्या लग्नाला जवळजवळ 27-28 वर्ष झाले असतील, 29 वर्षे, तेव्हापासून मी फक्त ऐकून होते, वडगावला असा असा मठ आहे आणि लोक त्या त्या टायमिंगला जातात आणि सद्गुरू करतात. मी फक्त ऐकून होते खूप दिवस, पण कल्पना नव्हती. काही दिवसापूर्वी महाराज मला घेऊन दर्शनाला बी आले होते, आम्ही इथं आलो बी होतो. कालांतराने परत येणं नाही झालं, पण गेल्या वर्षी मोठा कार्यक्रम झाला, प्राणप्रतिष्ठा, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, आणि तेव्हा इथं येण्याचा योग आला आणि यंदा इथं येण्याचा योग आला. तर सांगायचं तात्पर्य मला एवढंच की अशी काही माणसं असतात की खरंच एखाद्या वृक्षाप्रमाणे असतात. मोठा वृक्ष असतो पण अनेक पक्षी प्राणी असतात, त्याच्या खाली काही सावलीला बसतात, काही खातात, काही मस्तपैकी जीवन जगतात, आनंद आनंद लुटतात आणि निघून जातात. अशी काही माणसं. तसं सुतार महाराजांच्याकडे पाहिल्यास नंतर काही गोष्टी निदर्शनात येतात. परमार्थही चांगला केला, एक नंबर उच्च कोटीचा परमार्थ. तो परमार्थ करताना संसारही एक नंबर झाला. तो संसाराला गालबोट लागेल असाही संसार नाही, परमार्थाला गालबोट लागेल असाही परमार्थ नाही, परिपूर्ण संसार आणि उत्कृष्ट परमार्थ. अशा माणसांच्याकडे बघितल्यास नंतर खरंच आम्हाला सुद्धा हेवा वाटतो की आपला कुठंतरी, आपण कुठंतरी कमी पडतो का काय, आपण कुठंतरी कमी.